मधून कोणी आले ना, शाळेमधून आले कोणी. पोरं आले होते, 15-20 पोरं आले होते. माझा मुलगा वारला त्याच्या दुसऱ्या दिवशी, पण एक माणूस बी नाही आला साहेब. मग डाऊट व्हायसारखा विषय होतोय.
ते करूया आपण, परिपूर्ण चौकशी करू. तुम्हाला जे जे शंका उपस्थित
सर, पॅटर्न चारिंगचा
करूया. धन्यवाद. काही असं काही शंका असली आम्हाला.
दादा, या 25 तारखेला, नोव्हेंबरची 25 तारीख, आम्ही दवाखान्यात गेलो होतो. मुलगा घरी होता माझा, ओम पंडित चव्हाण उर्फ साहिश त्याचं नाव. घरी कोणी नसताना मुलगी माझी कन्यामध्ये गेली होती शाळेत. बाईला मी दवाखान्यात आणलं होतं, दाताचा प्रॉब्लेम होता तिचा म्हणून. आणि आई माझी काकूकडे गेली होती. मी 2:15ला घर सोडून निघालो आणि 3:30 3:45ला परत घरी आलो. तर मग दरवाजे आम्ही ठोकत होते, बेल कंटिन्यू वाजवत होते, काही प्रतिउत्तर भेटला नाही. मधून म्हटले इतकी गार झोप कशी लागली याला, कधी झोपत नाही दुपारच्या वेळ, 12 ते 5 त्याची शाळा राहते ना, हा मध्ये झोपत नाही कधीच, आज कसं काय झोपला? तर खिडकी अशी लोटून लाटून तोडली समजा, त्याचे लॉक तुटले, पडदा बाजूला केला, त्याला बघितला तर तो लटकेल होता साहेब. मग ते दार तोडण्याचा प्रयत्न केला आम्ही, काही लोकांनी आवाज ऐकला माझ्या कॉलनीतले, ते पळत आले, लाता मारल्या दाराला, 3-4 पाट्या तुटल्या खालून. मग खालून घुसले आम्ही आणि कडी खोलली, मग मुलाला पहिले उतरवलं, मुलाला उतरवलं खालती. असा दुःख झालेलं आहे साहेब माझ्या मुलाला. याचा न्याय 100% मिळाला पाहिजे. सुपारीचा सुद्धा खाण तो खायचा नाही कधी, त्याला शोक नव्हता. वेळेवर घरी राहायचा, घरून वेळेवर शाळेत जायचा, क्लासमध्ये मी त्याला सोडायला जायचा.
काय मागणी होती आपली? आज काय निवेदन दिलं आपण?
माझ्या मुलाला हे आत्महत्या नाही सांगू शकत साहेब, खून झालेला आहे त्याचा. याचा मला मार्ग पाहिजे. का बरं केला त्यांनी? त्याची मला घरामध्ये काही मागणी नाही आणि त्यांनी जे काही मागितलं असेल ते मी त्याला आणून हजर करायचा. त्याला मोबाईलचा शौक नव्हता साहेब, कुठल्या गोष्टीचा शौक नव्हता.
कुठल्याही प्रकारचा त्याला नसताना.
शाळा
progressive English medium school.
9वीला होता या वर्षी.
25 नोव्हेंबर 2024 रोजी प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी गणेश कॉलनी परिसरात राहत असलेला चव्हाण हे आमचे मित्र आहेत. ते दवाखान्यात गेलेले असताना घरी कोणी नसताना त्याने त्याचा जीवनक्रम संपवला लटकून. आता एक 13-14 वर्षाचा मुलगा नववीतला जीवनक्रम संपवणं ही काही कोणाला पटण्याजोगी गोष्ट नाही आहे. एकुलता एक मुलगा चव्हाण परिवारातला होता, बरोबर. दुःख अतिशय त्यांना झालेलं आहे. त्याच्यामुळे राहिला विषय असा की ज्या प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मिडियम स्कूलचा विद्यार्थी होता, त्याच शाळेच्या दुसऱ्या एका मुलाने पण आत्महत्या केलेली आहे, बरोबर. त्याच्यापूर्वी एका दुसऱ्या शाळेच्या विद्यार्थ्याने, कॉलेजच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केलेली आहे. म्हणजे ही एक सिक्वेन्स सिरियल स्टार्ट झालेली आहे आणि आतापर्यंत आत्महत्या का घडतायत याचं कुठलंही कारण समोर येत नाहीये.
आतापर्यंत आपण सगळ्यांनी महाराष्ट्रात जाणल्या किंवा शेतकऱ्यांच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या होत आहेत. मग इथे विद्यार्थ्यांचे मार्क्स चांगले आहेत, घरी कुठल्याही प्रकारचं मोबाईलचं व्यसन नाही त्या मुलांना, या तिन्ही मुलांना, का घरच्यांची डिमांड आहे काही वेगळ्या प्रकारची किंवा मुलांची डिमांड आहे वेगळ्या प्रकारची, असं काही नसताना, काही कुठल्या प्रकारची नसताना जर त्या मुलाला त्याचा जीवनक्रम संपवावा लागतोय म्हणजे कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय आणि काहीतरी त्यातून निष्पन्न झालं पाहिजे की जेणेकरून पूर्ण जळगाव शहरातील इतर पालकवर्ग हा सुखावा झाला पाहिजे की अशा प्रकारची ही आत्महत्या घडू नये कोणाकडेच. आणि प्रत्येकाचे एक किंवा दोन ह्याच स्वरूपाचे मुलं आहेत, त्यामुळे सखोल चौकशी करावी. याच्याकरता पूर्ण इस्टेट ब्रोकर एजंट जेवढे या जळगाव शहरातले, जिल्ह्यातील हे सर्वांचे प्रतिनिधी एकत्र येऊन, तसेच जळगाव महानगराचे शिवसेनेचे महानगराध्यक्ष शरदाबा तायडे व आम्ही स्वतः एकत्र येऊन साहेबांना, डेप्युटी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर सखोल चौकशी करावी व जळगावातील भयावह झालेल्या पालकांना आश्वस्त करा, ही एक विनंती आहे.
जिल्हा पेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील एक अल्पवयीन मुलाने आत्महत्या केली होती. एक 15 ते 20 दिवसापूर्वी त्याच्याच वर्गमित्राने देखील आत्महत्या केली होती. त्या अनुषंगाने सध्या जी आत्महत्या झालेली आहे त्याच्या पालकांनी व तेथील काही नागरिकांनी आज कार्यालयात येऊन निवेदन दिले आहे की जी आत्महत्या झाली आहे त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. याच्यामध्ये काही विशिष्ट अँगल आहे का आत्महत्या करण्यामागे, कारण की दोघंही वर्गमित्र होते, त्याच्यामुळे दोघंही विद्यार्थ्यांनी विशिष्ट कालावधीनंतर आत्महत्या केलेली आहे. तर त्याची सखोल चौकशी करण्याची त्यांनी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. सदर निवेदन स्वीकारलेलं आहे. जे तपासी अधिकारी आहे API Chavan यांना सदर EDमध्ये योग्य ते सखोल चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.